नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन केल्यानंतर राज्य सरकारने त्यांच्या काही मागण्या मान्य केलेल्या आहेत. तसा शासन निर्णयही दोन सप्टेंबर रोजी काढला आहे. तर हैदराबाद गॅजेटियरचा नवा शासन निर्णय जारी केल्यानंतर पूर्वीचे एस सी बीचे दहा टक्के आरक्षण यावर काय परिणाम होईल असा कोर्टाने प्रश्न उपस्थित केला आहे. तर याबद्दलचे सरकारचे काय म्हणणे आहे व कोर्टाने अजून काय प्रश्न उपस्थित केले आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर ह्या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊन इतर मागास प्रवर्गात म्हणजेच ओबीसीत समावेश करण्यासंदर्भात काढलेल्या शासन निर्णयाचा सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग म्हणजेच S C B C अंतर्गत देण्यात येणाऱ्या दहा टक्के आरक्षणावर काय परिणाम होईल असा प्रश्न उच्च न्यायालयाने राज्य सरकारला शनिवारी केला आहे. तसेच मराठा समाजाला एस सी बी सीमधून दहा टक्के आरक्षण देण्याच्या कायद्याच्या वैधतेला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे. मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाच्या समर्थनार्थही काही याचिका दाखल करण्याला करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच एस सी बी सीचे आरक्षण हे रद्द व्हावे यासाठी काही याचिका दाखल झालेल्या आहेत. तर मराठा समाजाचे एस सी बी सी आरक्षण राहावे यासाठीही काही याचिका दाखल झालेल्या आहेत. तर या याचिकांवरील सुनावणी न्यायमूर्ती रवींद्र घुले, न्यायमूर्ती एन जे जमादार व न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या पूर्णपीठा पूर्णपीठाकडे आहे. हैदराबाद गॅजेटियरचा नवा शासन निर्णय जारी केल्यानंतर सरकारने पूर्वीचे दहा टक्के आरक्षणासंदर्भातील अधिसूचनेनुसार काहीही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे दोन्ही निर्णय एकत्र राहू शकतात का असा प्रश्न न्यायालयाने यावेळी केलेला आहे. यावर सरकारच्या वतीने सराफ यांनी नवा शासन निर्णय आणि आधीची अधिसूचना यांचा एकमेकांवर काहीही परिणाम नाही असे सराफ यांनी न्यायालयाला सांगितलेले आहे. तर नवीन शासन निर्णय केवळ मराठवाड्यापुरता लागू आहे. एस सी बी सीची अधिसूचना संपूर्ण मराठा समाजासाठी लागू होते असे सराफ यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजेच नवीन शासन निर्णय हा केवळ मराठवाड्यापुरता लागू आहे आणि एस सी बी सीचे आरक्षण हे संपूर्ण राज्यातील मराठा बांधवांसाठी लागू आहे. त्यामुळे एस सी बी सीचे आरक्षण रद्द नाही झाले पाहिजे असे सराफ यांनी स्पष्ट केलेले आहे. असं म्हणाले आहेत की अठ्ठावीस टक्के मराठा समाजापैकी पंचवीस टक्के मराठा समाज आर्थिक मागास आहे. केवळ तीन टक्के सधन मराठा समाजासाठी उर्वरित पंचवीस टक्के मराठा समाजावर अन्याय करू शकत नाही असा युक्तिवाद स सराफ यांनी केलेला आहे. अशा प्रकारे कोर्टाच्या प्रश्नावर सरकारच्या वतीने सराफ यांनी त्यांचे मत मांडले आहे. यावरून असं लक्षात येत आहे की सरकार हे पूर्णपणे एस सी बी सीचे आरक्षण टिकवण्यासाठी प्रयत्न करत आहे असे यावरून लक्षात येत आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.